आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खामखेडा परिसरात बिबट्या वनविभागाच्या पिंजऱ्यात कैद. देवळा तालुक्यातील खामखेडा परिसरात गेल्या 3-4 महिन्यांपासून हुलकावणी देणारा बिबट्या अखेर शनिवार दिनांक 29 रोजी वनविभागाच्या पिंजऱ्यात कैद झालाय. मांगबारी शिवारात 3-4 महिन्यांपासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू होता. शेळ्या कुत्र्यांची शिकार करीत असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. तर मागील काही दिवसांपासून बिबट्याने पशुधनावर वारंवार हल्ले केले. रविवारी दिनांक 23 रोजी रात्री मोठा भाऊ मोरे यांच्या शेतातील एक शेळी फस्त केली होती, तर आणखी एक शेळी गंभीर जखमी होती. त्यामुळे शेतीपालन करणारे आदिवासी बांधव सतत रात्री जागून जनावरांची राखण करत होते. ग्रामस्थांच्या मागणीनुसार वनविभागाने मोठा भाऊ मोरे यांच्या शेतालगत पिंजरा लावला. 8-9 दिवसाच्या प्रयत्नानंतर अखेर बिबट्या पिंजऱ्यात सापडल्याने जनतेने सुटकेचा निश्वास सोडला. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.